छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकामध्ये पहिल्यापासून भ्रष्टाचार झाला आहे हे आम्ही वारंवार सांगत होतो गेल्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांना स्मारक कोसळलं तेव्हा काही लोकांनी आमच्यावर आरोप केले आणि आज मात्र आपण बघितलं असाल खरं राम सुदार यांनी जी मूर्ती केली आहे छत्रपती शिवाजी महाराजांची ती अत्यंत सुंदर आहे ती तिला काहीही धोका आजही नाही परंतु आजूबाजूला जे पीडब्ल्यूडीने काम केलं जे पहिलं काम केलं होतं आणि नवीन काम केलं ते पूर्णतः बोगस काम केलं या कामामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे आणि खरं तर ज्या अधिकाऱ्यांनी हे काम केलं त्यांना जाल के आता मंत्रालयामध्ये बढती देण्यात आली त्यांना आता काही लोक काही मंत्री त्यांना आपले वयस निघून फिरवत आहेत तर त्यांच्या म्हणजे ज्या पुत्र्याच्या स्मारकाची जबाबदारी होती त्यांच्यावर कुठलीही चौकशी झाली नाही एका वेल्डिंगवाल्याला अटक करण्यात आली त्याला आणि त्याच्या पुढे पुढे त्याच्यावर काय गुन्हा नोंद झाला हे काही अजूनही समजलं नाही काही लोकांना जे मूर्तिकार पहिला होता आणि जो ठेकेदार होता त्याला पहिल्या निवडणूक झाल्या झाल्या त्यांना पहिला जामीन देण्यात आला आणि त्यामुळे या सगळ्या बाबतीमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे खरं तर माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या सगळ्याची सखोल चौकशी केली पाहिजे आणि दोषींना कडक शासन दिलं पाहिजे त्यासाठी स्थानिक अधिकाऱ्यांवर स्थानिक लोकप्रतिनिधींवर विश्वास न राहता आपण स्वतः लक्ष घातलं पाहिजे अशी विनंती आहे यामध्ये आम्ही कुठलंही राजकारण न करता अजूनही वेळ गेली नाही तुम्ही पुत्याच्या आजूबाजूचा परिसर आहे तो परिसर हळूहळू खचत चालणार आहे त्याचा आपण पाहणी करावी आणि जे अधिकारी दोषी असतील आणि जे ज्या दोषींना पाठीशी घालते घालत असतील त्यांच्यावर कडक कारवाई करावी एवढीच आमची अपेक्षा आहे तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी